राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अत्यंत महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी दिवाळीच्या तोंडावरती अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेण्यामध्ये आला असून आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. शेतकऱ्यांना आज मिळणार बेचाळीस हजार कोटींची भेट. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांची माहिती पाहायला मिळत आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार असून आता शेतकऱ्यांना केंद्र सरकारच्या माध्यमातून बेचाळीस हजार कोटींची भेट. अक्कलकोट तालुक्यातील चाळीस गावातील नऊशे सदोतीस लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जमा. अखेरकार अनुदानाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे अखेरकार आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा. अतिवृष्टीबाधित तालुक्यांची सुधारित यादी प्रसिद्ध. एकोणतीस तालुक्यांचा नव्याने समावेश पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी असून अखेरकार आता पीक विमा तसेच नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या तालुक्यांची यादी जाहीर झाली असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली असल्यामुळे आता राज्यभरातील शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता कोणकोणत्या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आजपासून रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे, सविस्तर तालुक्यांची नावे आपण पुढे बघणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. मराठवाड्यामध्ये नुकसानीचे ऐंशी टक्के पंचनामे पूर्ण, सहा हजार गावांना बसला होता फटका. पंचनाम्यामध्ये जालना, छत्रपती संभाजीनगर जिल्हा पिछाडीवरती पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, मराठवाड्याचा जर विचार केला तर या ठिकाणी नुकसानीचे ऐंशी टक्के पंचनामे पूर्ण झाले असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यामध्ये येत आहे. त्याचबरोबर आता राहिलेल्या नुकसानीचे देखील पंचनामे पूर्ण होताच शेतकऱ्यांसाठी मदत मंजूर करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता लवकरच राहिलेल्या देखील शेतकऱ्यांना दिलासा. परभणी जिल्ह्यातील बावन्न मंडळातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना निश्चित मदत मिळणार. पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांची शेतकऱ्यांना ग्वाही पाहायला मिळत आहे. परभणी देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसह पूरग्रस्तांना देखील मिळणार मदत. आमदार कल्याणकर यांचा पाठपुरावा. राज्य सरकारने काढला नवा आदेश. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी असून आता रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली. लाडकी बहिणी ई केवायसीला मुदतवाढीचा विचार, अजित पवार यांची माहिती. लाडकी बहीण योजनेच्या लाभाकरिता ई केवायसी करणे अनिवार्य. लोकांना कर्जमाफीचा नाद लागलाय, निवडणुकीमध्ये आश्वासनं देतच असतात. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी चोळले शेतकऱ्यांच्या जखमेवरती मीठ, शेतकऱ्यांची तीव्र नाराजी. संपूर्ण कर्जमाफी पन्नास हजार रुपये एकरी मदतीसाठी शेतकरी आणि शेतमजुरांचे राज्यभर आंदोलन. कर्जमाफी त्वरित करण्याची शेतकऱ्यांची मागणी.
अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना इतिहासामध्ये सर्वात मोठी मदत, तब्बल एकतीस हजार कोटींचं पॅकेज जाहीर झालं असून आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा. मान्सून घेणार महाराष्ट्राचा निरोप, अलिबाग, अहिल्यानगर, अकोलापर्यंतच्या भागातून माघार, लवकरच उघडीपीची शक्यता. ओबीसींवरती अन्याय होऊ देणार नाही. दोन सप्टेंबरचा जार हा फक्त मराठवाड्यापुरताच मर्यादित, चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. सोयाबीनचे उत्पादन वीस लाख टनांनी घटण्याचा अंदाज. यंदा या ठिकाणी आता सोयाबीनच्या उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांमध्ये सोयाबीनला पिवळे सोने म्हणून ओळखले जाते, परंतु यावर्षी आता सोयाबीनच्या उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, पीक विमा तसेच नुकसान भरपाईच्या लाभासाठी पात्र असलेल्या तालुक्यांची आणि जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून आता सरकारच्या माध्यमातून पात्र असणाऱ्या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. सरकारच्या माध्यमातून प्रत्येक ना प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यावरती काही ना काही मदत जमा करण्याचं या ठिकाणी आता सरकारने जाहीर केलं असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. शेतकरी मित्रांनो, आता यामध्ये नाशिक जिल्ह्यातील मालेगाव, नांदगाव, सटाणा, कळवण, देवळा, दिंडोरी, सुरगाणा, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पेठ, इगतपुरी, निफाड, सिन्नर, चांदवड आणि येवला या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आजपासून रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे अखेरकार आता नाशिक जिल्ह्यातील सर्वच तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच तालुक्यांची यादी आपण पुढे बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. संपूर्ण कर्जमाफीसाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा भेंड्यामध्ये रास्ता रोको पाहायला मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आता अनेक ठिकाणी मोर्चे काढण्यामध्ये येत आहेत, तर दुसरीकडे आता राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी ही योग्य वेळी करण्यामध्ये येणार असल्याचं सरकारने सांगितलं आहे. मात्र आता सरकारची ही योग्य वेळ कधी येणार आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार याकडेच आता सर्वांचे लक्ष लागले आहे. अखेरकार शेतकऱ्यांना मदत जाहीर. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा, नंदुरबार, नवापूर, अक्कलकुवा, तळोदा, अक्राणी या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता नंदुरबार देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांना देखील मदतीची अत्यंत गरज होती, त्यानुसार अखेरकार शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता दिवाळीपूर्वीच शेतकऱ्यांना दिलासा. राहता बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार आठशे रुपयांचा दर पाहायला मिळत आहे. सध्या जर विचार केला तर शेतकऱ्यांना आता दरवाढीची प्रतीक्षा आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या परिसरामध्ये सध्या कांद्याचा काय दर आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या जर विचार केला तर शेतकऱ्यांना आता कांद्याच्या दरवाढीची प्रतीक्षा कायम आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना जाहीर. प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेमध्ये महाराष्ट्रातील नऊ जिल्ह्यांची निवड, मराठवाड्यातील तीन जिल्ह्यांचा समावेश, केंद्र सरकारची माहिती.
दिवाळीपूर्वी मिळणार का पीएम किसान योजनेचे पैसे? शेतकऱ्यांचे लागले हप्त्याकडे लक्ष. देशातील तीन राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता जमा करण्यामध्ये आला असून आता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता कधी जमा होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. समोर आलेल्या माहितीनुसार दिवाळीपर्यंत हप्ता जमा होणार. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांच्या अतोनात नुकसान झाले होते. या पार्श्वभूमीवरती सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झालेला होता. त्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यासाठी सरकारने या ठिकाणी मान्यता दिली होती. त्यानुसार अखेरकार शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यामध्ये येत आहे. सरकारच्या माध्यमातून समोर आलेल्या माहितीनुसार आता दिवाळीपूर्वी सर्वच शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. यामध्ये आता ठाणे जिल्ह्यातील मुरबाड, भिवंडी, शहापूर, उल्हासनगर आणि कल्याण या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर पालघर जिल्ह्यातील पालघर, डहाणू, तलासरी, वाडा, विक्रमगड, जव्हार, मोखाडा या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती देखील अखेरकार आता रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांच्या आणि तालुक्यांची अपडेट आपण पुढे बघणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा तालुका आणि जिल्हा देखील कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, कारण की अखेरकार सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम वितरित करण्यात येत आहे. रब्बी हंगामासाठी प्रति हेक्टरी दहा हजार रुपये देण्याचा सरकारचा निर्णय, शेतकऱ्यांना दिलासा. रब्बी हंगामामध्ये शेतकऱ्यांना खते आणि बी बियाणे घेण्यासाठी प्रति हेक्टरी दहा हजार रुपये याप्रमाणे तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये मदत थेट शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्याची माहिती सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये आली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा. मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला अखेरकार सुरुवात. गेल्या दोन महिन्यांपासून राज्यामध्ये पावसाने चांगलाच धुमाकूळ घातलेला होता. मात्र आता मुंबईसह कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामधून मान्सूनचा पाऊस कमी होत असल्याचे दिसून येत असून आता तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता. सोन्याच्या दरासंदर्भातील बातमी. गेल्या काही महिन्यांपासून सोन्याच्या दरामध्ये आपल्याला वाढ पाहायला मिळत होती. सध्या जर पाहायला गेलं तर चोवीस कॅरेट सोन्याची किंमत प्रति दहा ग्रॅम एक लाख वीस हजार सहाशे पंचवीस रुपये इतके आहे. मदतीसाठी शेतकऱ्यांना ई के वाय सी मधून सूट. शासन परिपत्रकामुळे दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती सरकारी मदत जमा होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम वितरित करण्यासाठी मान्यता देण्यामध्ये आलेली असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यामध्ये येत आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळत असल्याचे चित्र आहे. दिवाळीपूर्वी आता सर्वच शेतकऱ्यांच्या खात्यावरती सरकारी मदत जमा होण्याचा मार्ग मोकळा झाला असल्यामुळे आता सर्वच शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार. रायगड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. रायगड जिल्ह्यातील माणगाव, सुधागड, पाली, म्हसाळा, अलिबाग, पेण, मुरुड, खालापूर, त्याचबरोबर कर्जत, पनवेल, उरणतळा, रोहा, महा महाड, पोलादपूर आणि श्रीवर्धन या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली. शेतकऱ्यांना मोठा दिलासा.
अतिवृष्टीमुळे कांद्याचे गणित बिघडले. उन्हाळा आणि खरीप कांद्याला फटका, शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. सध्या जर पाहायला गेलं तर अतिवृष्टीमुळे आता कांदा पिकाचे देखील मोठे नुकसान झाले असून आता शेतकरी संकटामध्ये सापडलेले आहेत. कांद्याच्या दरातील घसरणीमुळे शेतकऱ्यांच्या अडचणीमध्ये आता दिवसेंदिवस वाढ होत असल्याचे चित्र असल्यामुळे सध्या शेतकरी आता संकटामध्ये सापडले असून शेतकऱ्यांना दरवाढीची प्रतीक्षा आहे. कांद्याचे दर आता नेमके कधी वाढणार याकडे सर्वांचे लक्ष लागले असून शेतकऱ्यांना दरवाढीची प्रतीक्षा कायम. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका महायुती एकत्र लढणार, फडणवीस यांची माहिती. उत्तर महाराष्ट्र पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता लवकरच या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असून स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आता महायुती एकत्र लढणार असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. बेचाळीस कोटी रुपये मिळाले. सप्टेंबरमधील नुकसानीचा अहवाल शासनाकडे. या ठिकाणी आता कळमनुरी तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती देखील आता रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. बेचाळीस कोटी रुपयांचा निधी हा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येत आहे. शासनाच्या माध्यमातून आता या ठिकाणी मदत जाहीर झाली असल्यामुळे आता या ठिकाणी शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार आहे. शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचा हमीभावामुळे झाला भंग. बाजारपेठेमध्ये शासकीय खरेदी केंद्र सुरू न झाल्यामुळे शेतकऱ्यांची नाराजी. नवीन सोयाबीन दाखल हमीभावापेक्षा कमी दर मिळत असल्यामुळे आता लवकरात लवकर खरेदी केंद्र सुरू करण्यामध्ये यावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. शासकीय खरेदी सुरू करण्याची आता मागणी करण्यात आली. अक्कलकोटसाठी ऑगस्ट महिन्याचे चौदा कोटी चार लाखांचे अनुदान प्राप्त. दिवाळीच्या तोंडावरती शेतकऱ्यांना दिलासा. पंधरा हजार तीनशे बावन्न हेक्टर क्षेत्रावरती झाले होते नुकसान. अखेरकार शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यामध्ये येत असल्यामुळे आता अक्कलकोट देखील तालुक्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. अक्कलकोट तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती तब्बल या ठिकाणी चौदा कोटी चार लाख रुपयांचे अनुदान प्राप्त झाले असून आता शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार आहे. दिवाळीच्या तोंडावरती शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा झाली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना देखील मदतीची अत्यंत गरज होती, त्यानुसार अखेरकार शेतकऱ्यांच्या खात्यावरती सरकारच्या माध्यमातून रक्कम वितरित करण्याचे काम या ठिकाणी वेगवान सुरू असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. डीबीटीच्या माध्यमातून थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम वितरित करण्यामध्ये येत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. ओबीसींचा उसळला जनसागर, वाहनांच्या रांगा, कोंडी शहरभर, संविधान चौक ठप्प, वाहतूक पूर्ण कोलमडल्याने पोलिसांची उडाली तारांबळ. नागपूर येथील चित्र पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर ओबीसींचा जनसागर उसळला. अतिवृष्टीच्या तडाख्याने यंदा लाल कांद्याचे उत्पादन घटणार. कांदा पिकाचे चाळीस टक्के नुकसान. दुबार पेरणीसाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू. मात्र या ठिकाणी आता शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असल्यामुळे शेतकरी शेतकरी हतबल झाले असल्याचे चित्र.
शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी हेक्टरी सत्तर हजार रुपये द्या, भाकप किसान सभेतर्फे या ठिकाणी आंदोलन पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी आणि शेतकऱ्यांना हेक्टरी सत्तर हजार रुपयांची भरपाई देण्यामध्ये यावी अशी मागणी. जिल्ह्याच्या सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळणार भरपाई. वीस महसूल मंडळामध्ये झाली होती अतिवृष्टी. पीक, घरे आणि पशुधनाचे देखील मोठे नुकसान झाले असून आता नंदुरबार जिल्ह्यातील सर्वच तालु-, तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा होणार असल्याची माहिती समोर आली असून आता नंदुरबार जिल्ह्यातील सर्वच तालुक्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. सोयाबीनला तीन हजार रुपयांचा दर, शेतकऱ्यांनी जगायचं कसं, शेतकऱ्यांचा प्रश्न. पेरणी खर्च देखील निघणे आता अवघड झाले असल्यामुळे सध्या शेतकरी संकटामध्ये पाहायला मिळत आहेत. तर दुसरीकडे हमीदरांनी सोयाबीन विक्रीसाठी खरेदी केंद्रे देखील सुरू नसल्यामुळे आता खरेदी केंद्रे लवकरात लवकर सुरू करण्याची मागणी. नुकसान भरपाईपासून एकही शेतकरी वंचित राहणार नसल्याची माहिती आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यावरती काही ना काही मदत जमा होणार आहे. दिवाळीपूर्वी आता सर्वच शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार आहे. शेतकऱ्यांना दिलासा. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँकेच्या खात्यावरती पीक विमा किंवा नुकसान भरपाईची रक्कम जमा झाली आहे का नाही कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर अद्याप देखील तुमच्या बँकेच्या खात्यावरती एक रुपया देखील जमा झाला नसेल तर तुमचा जिल्हा आणि तालुका कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील कोणतीही महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.